नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज बनवूया आपण पालकचा पराठा. पालक पराठ्यासाठी आपण पालक घेतलेली आहे. चला आता आपण हिला चिरून घेऊ. पालक आता आपण चिरून घेतलेली आहे. तिला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. पालक पराठ्यासाठी आपण आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण बेसन पीठही मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये पुढची रेसिपी बघून घेऊ. जिरं पावडर टाकायची आहे पिठामध्ये. त्यानंतर आपण थोड्या ओवा टाकू. ओवा आपल्या टाकल्या गेलेल्या आहे. त्यानंतर आपण पांढरी तीळ टाकून घेऊ. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊ. हळद टाकल्यानंतर आपण चटणी टाकून घ्यायची. धना पावडरही थोडी ॲड करून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आपण यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आपण यात थोडं हिंगही ॲड करू. हिंग टाकल्यानंतर आपण पालक स्वच्छ पाण्याने धुतलेली होती, ती पालकही आपण यामध्ये टाकून घ्यायची. आता आपण पिठाला मस्त मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळलं गेलेलं आहे छानपैकी. चला आता आपण पराठा लाटून घेऊ. चला आता आपण पराठा टाकून घेऊ. चला आता आपण लाटून घेऊ.
तवाही आपण आता तापायला ठेवलेला आहे. आपला पराठा आता लाटून झालेला आहे. चला आता आपण याला तव्यावरती टाकून घेऊ. आपण याला तव्यावरती टाकून घेतलेला आहे. आपण यावरती आता तेल टाकून घेऊ. आपला आता palak paratha मस्तपैकी झालेला आहे. चला आता आपण त्याला डिशमध्ये काढून घेऊ. पराठा आता आपण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही पराठ्याला चटणीबरोबरही नाही तर टमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.